लोकांचं फार मनावर घेऊ नका. लोक काय पेरू गोड आहे का विचारतात आणि घरी आणून मीठ लावून खातात. तुम्ही कधीही कोणाच्याही प्रेमात पडू शकता, कारण बुद्धी भ्रष्ट होण्यासाठी वयाची मर्यादा नसते. आपण काय आहोत हे फक्त आपणच ओळखू शकतो. लोक फक्त आपल्याबद्दल अंदाज लावू शकतात. कोणा वाचून कोणाचे काहीच अडत नाही, कारण प्रत्येकाला जगण्याचे नवीन कारणे सापडतात. जगातील सर्वात मौल्यवान भेट म्हणजे एक चांगला साथीदार आहे, जो किमतीने नाही तर नशिबाने आपल्याला मिळत असतो. आम्ही बदललो नाही, आम्ही फक्त जग समजून घेतले आहे. कोणालाही सहजपणे भेटू नका, नाहीतर लोक तुम्हाला स्वस्त समजतील. ज्या दिवशी एखाद्या गोष्टीची सवय झाली ती गोष्ट तुम्हाला कधीही बर्बाद करू शकते. हे देवा, वाटलंच तर तू मला एकट्यालाच ठेव, पण त्या लोकांशी माझी भेट कधीही घालू नकोस जे आयुष्यात येतात आणि खेळ खेळून निघून जातात. चुका आणि आयुष्यात आलेले अडथळे माणसाला खूप काही शिकवतात. काही मिनिटांच्या भेटीवरती विश्वास ठेवू नका, कारण इथे वर्षानुवर्षे असलेली नाती सुद्धा गरज नसल्यावर लोक तोडून टाकतात. जिथे आपल्याच माणसांना आपल्याबद्दल सत्य सांगावे लागते, तर त्या ठिकाणी आपण वाईटच चांगले आहोत. ज्यांना ज्ञान आहे त्यांना अहंकार कसला, आणि ज्यांना अहंकार आहे त्यांना ज्ञान कसलं. कोण आपला आहे आणि कोण परका आहे हे मला या वाईट वेळेने सांगितले आहे. आता प्रत्येक जण आपल्याच माणसांचा विश्वासघात करतो, तर आपल्या शत्रूंबद्दल काय बोलावे. प्रेमाचा स्वतःचा बालिश हट्टीपणा असतो. तुम्हाला शांत करण्यासाठी तुम्हाला अशा व्यक्तीची गरज आहे ज्याने तुम्हाला रडवले आहे. या जमान्यात स्वार्थ खूप बलवान आहे. तो जर नात्यामधून निघून गेला तर मोठ्यात मोठं नातं देखील हलकं होऊन जाते. आत्ता माझ्याकडे येऊन काय करणार, कारण माझा प्रत्येक वेळी वापर करून तुम्ही मला गमावले आहे. आपण ज्या व्यक्तीवर सर्वात जास्त प्रेम करतो ती व्यक्ती जीवनात आपला सर्वात जास्त फायदा घेते, कारण त्या व्यक्तीला आपली कमजोरी काय आहे हे माहिती असते. एखाद्याला क्षमा करण्यासाठी पुरेसे शहाणे व्हा, पण इतकेही मूर्ख बनू नका की धोका देणाऱ्यांवर तुम्ही पुन्हा विश्वास ठेवाल. जेव्हा एखाद्याला समजत नाही तेव्हा समजावून सांगायची गरज नसते आणि जेव्हा एखादा मानून घ्यायला तयार नसतो तेव्हा त्याला सांगायचीही गरज नसते. अशी नाती ज्यात एकमेकांच्या भावनांचा आदर नसतो तर असे नाते बळजबरीने जोडण्याची काहीच गरज नसते. विजय कोणासाठी आणि हार कोणासाठी? आयुष्यभराचा हा वाद कोणासाठी? जो आला आहे तो एक दिवस नक्की जाणार आहे. मग माणसाला इतका अहंकार कशासाठी? एखाद्या गरजू व्यक्तीला खऱ्या मनाने मदत करून बघा, मग तुम्हाला समाधानी नाही वाटलं तर मग सांगा. ज्यांना जायचं आहे त्यांना जाऊ द्या, कारण तो आज जरी थांबला तरी उद्या जाणारच आहे. असं काहीतरी बोला की मला कळेल तुम्ही माझेच आहात. एखाद्याकडे दुर्लक्ष करणे आणि व्यस्त असणे यामध्ये खूप फरक असतो. ज्यांना स्वप्न बघायला आवडतात त्यांना रात्र छोटी वाटते आणि ज्यांना स्वप्न पूर्ण करायला आवडतात त्यांना दिवस छोटा वाटतो. सौंदर्य हे आपण कसे दिसतो यात नाही, तर सौंदर्य हे आपण इतरांशी कसे वागतो यामध्ये आहे. आत्महत्येचा स्वीकार करणारा समाज स्वतःचे सुखी वैवाहिक जीवन स्वीकारू शकत नाही. कुणाच्या सवयी बघायच्या असतील तर त्याचा आदर करा आणि कुणाचा स्वभाव बघायचा असेल तर त्याला स्वातंत्र्य द्या. मौन कधीही अनावश्यक नसते. काही वेदना अशा असतात ज्या आवाज देखील काढून घेतात. चेहरा साफ आहे, हृदयात डाग आहे, शब्दात विष आहे, बस हे जगाचे सत्य आहे. वेळ आहे तोपर्यंत स्वतःला बदला, कारण जर वेळेने बदलायचं ठरवलं तर तुम्हाला खूप त्रास होईल. आजच्या काळात ज्या माणसांकडे पैसा आणि पद आहे त्यालाच देव समजले जाते. आजकाल नात्यांचं दुसरं नाव पैसा बनलेला आहे. आजच्या काळात कर्म कितीही घाणेरडे असू द्यात, जर तुमच्याजवळ पैसा असेल तर तुम्ही वाईट करून देखील तुम्हाला माफ केले जाऊ शकते. हे कलियुग आहे. इथे वाईट लोकांसोबत वाईट नाही झालं तरी चालेल, पण चांगल्या लोकांसोबत नेहमीच वाईट होते. काही लोक फक्त स्वार्थासाठी नाते जोडतात आणि त्यांचं काम झालं की चांगल्या माणसांचे देखील हृदय तोडून निघून जातात. काही लोकांना वाटते की त्यांच्यापेक्षा हुशार कोणीच नाही, परंतु त्यांच्या अशा वागण्यामुळेच ते स्वतःचे नशीब खराब करत असतात.
जर त्यांना जायचं आहे तर जाऊ द्या, कारण नात्यात प्रेम चांगले वाटते, भीक मागणे नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला कोणीतरी टाळत आहे तर पुन्हा त्यांना कधीच बोलून त्रास देऊ नका. जर एखाद्या माणसाला त्याच्या मर्यादेपेक्षाही जास्त दुःख मिळालं असेल तर तो माणूस त्याच्या वाटेला येणारा आनंद देखील स्वतःहून नाकारून टाकतो. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे तर त्रास त्यांना पण मिळेल आणि तो बघण्याचा मौका तुम्हालाही मिळेल. आपली माणसं तीच असतात जी दुसऱ्यांसाठी कधीही आपल्याला दुर्लक्षित करत नसतात. जर इज्जत करायचीच असेल तर ती जिवंतपणीच करा, कारण मेल्यावर तर द्वेष करणारेही चांगला होता म्हणायला लागतात. जर तुम्ही गप्प बसून सगळं काही सहन केलं तर तुम्ही त्यांच्यासाठी खूप चांगले आहात आणि जर तुम्ही त्यांना बोलायला लागलात तर त्यांच्यासाठी तुमच्यापेक्षा कोणीही वाईट नसेल. प्रत्येक नात्याला स्वतःच्या मर्यादा असतात, पण जेव्हा प्रश्न आपल्या स्वाभिमानाचा येतो त्यावेळी ते नाते संपवणे चांगलं आहे. आधार माणसाला पोकळ बनवतो आणि आशा माणसाला कमकुवत बनवते. म्हणूनच स्वतःच्या हिमतीवर जगणे सुरू करा, कारण तुमच्यापेक्षा चांगला सहकारी आणि सहानुभूतीदार कोणीही असू शकत नाही. नशीब आणि आपल्या माणसांचा काहीच भरवसा नसतो, कारण ते कधी पण पलटी खाऊ शकतात. चांगल्या स्वभावाची माणसे लगेच रडतात, त्यांना लगेच राग येतो, पण ते नंतर लगेच कोणतीही परिस्थिती स्वीकारतात. आणि मी ऐकलं आहे की अशी माणसं परमेश्वराला खूप आवडतात. अपेक्षा ठेवणे चुकीचे नाही, पण चुकीच्या लोकांकडून अपेक्षा ठेवणे हीच आपली चूक आहे. शब्दांनाही स्वतःची चव असते. बोलण्यापूर्वी प्रत्येकाने तिची चव घेतली पाहिजे. स्वतःला चांगले वाटत नसेल तर इतरांना चांगले कसे वाटेल? हृदय अजूनही जिवंत आहे, आत्ता फक्त भावना मेल्या आहेत. अशा माणसांना मी आत्ता मुक्त केला आहे, जे माझ्याच हृदयात राहत होते आणि दुसऱ्यांची स्वप्ने पाहत होते. जो माणूस दुःखात आनंदी राहायला शिकला तर समजून जा की त्याचे जीवन यशस्वी झाले आहे. आयुष्यात फक्त हसायला शिका, कारण रडायला शिकवणारे तर लोक आहेतच. शेवटी आपण त्या लोकांना सोडतो ज्यांच्याशी आपण खूप संलग्न होतो. ज्या दिवशी तुम्ही एखाद्याला तुमची सवय बनवता मग ती गोष्ट तुम्हाला कधीही बर्बाद करू शकते. आयुष्यात फक्त इतकंच प्रेम करा की तुमचा स्वाभिमान कधीच विनोद बनला नाही पाहिजे. मी सहमत आहे की आयुष्यात प्रेम खूप महत्त्वाचं आहे, परंतु इज्जतीपेक्षा अजिबात महत्त्वाचं नाही. सुंदर असणं हे आवश्यक आहे, पण कुणासाठी तरी सुंदर असणं हे खूप आवश्यक आहे. एक वेळ मनाला दुखापत झाली तर सहन होईल, पण आत्मसन्मानाला दुखापत झालेली कधी सहन होत नाही. जर तुम्हाला मनमोकळेपणाने जगायचे असेल तर कधीही कोणावरही मरू नका. हे प्रेमाचे नवीन युग आहे. जिथे तुम्ही आज आहात तिथे उद्या दुसरा कोणीतरी असेल. आयुष्य अपेक्षांनी सुरू होते आणि अपेक्षांचा भंग झाल्यावरच संपते. काही दिवस कुणालाही तुमची आठवण यायला भाग पाडू नका. काही दिवस गप्प बसा आणि बघा त्यांच्या आयुष्यात तुमची किती किंमत आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, जर तुम्ही एखाद्याला दुखावले आणि तो शांत झाला तर समजून घ्या की तो स्वतःपेक्षा पण तुमच्यावर जास्त प्रेम करतो. सहन केलं पण पाहिजे, मोका आल्यावर बोलून दाखवलं पण पाहिजे आणि आपलं आयुष्य शांतीसोबत चांगलं जगलं पण पाहिजे. दुसऱ्याच्या वाड्यात चाकरी करण्यापेक्षा स्वतःच्या झोपडीत राज्य करणे केव्हाही चांगले आहे. स्तुतीने वितळू नका, क्रोधाने चढू नका, आपल्या वाईटाने उकळू नका आणि कुणाच्या गोड बोलण्याने फसू नका. ज्यांना तुमची कदर नाही त्यांच्यासोबत राहण्यापेक्षा एकटे राहणे कधीही चांगलेच आहे. कोण म्हणतं की मी कुणाला आवडत नाही? जरा त्या दुःखांना विचारा की ते माझ्यावर किती प्रेम करतात. या युगात स्वतःचा मित्र तुम्ही स्वतःच बना, कारण इथे कोणीही तुमच्यावर स्वतः इतकं प्रेम करणार नाही. जो आपला माणूस नाही त्याच्यावर हक्क गाजवायचा नसतो आणि ज्यांना आपल्या वेदना समजत नाहीत त्यांना दुःख सांगायचे नसते. सावध रहा मूर्ख माणसा, ही माणसांची वस्ती आहे. इथे माणसं देवालाही नावं ठेवतात, मग तुझी काय स्थिती आहे? तुमची वाईट वागणूक असूनही जे तुमच्याशी प्रेमाने बोलतात त्यांचे नेहमीच कौतुक करा. वेळ आहे तोपर्यंतच विचारा की कसे आहात, नाहीतर पुन्हा हे विचारावं लागेल की हे कसं काय झालं. तुमची स्वप्ने जिवंत ठेवा. माझ्यावर विश्वास ठेवा की आज तुमच्यावर हसणारे एक दिवस नक्कीच तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील. जो माणूस प्रत्येकावर मरत असेल तर तो मेलेलाच बरा आहे.
निसर्गाला फक्त दोनच जाती माहीत आहेत, ती म्हणजे स्त्री आणि पुरुष. आणि एकच धर्म माहीत आहे, तो म्हणजे माणुसकी. बाकी सगळं माणसाने बनवलेल्या खेळी आहेत. जोपर्यंत तुम्ही स्वतःला बदलत नाहीत तोपर्यंत तुमच्या आयुष्यात काहीच बदलणार नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, जेव्हा आपण एखाद्यासाठी चांगले करतो तेव्हा आपल्यासाठी काहीतरी चांगले घडत असते. सकाळ होईपर्यंत फुलांनाही माहिती नसते की मंदिरात जायचं आहे की स्मशानभूमीत जायचं आहे. त्यामुळे आयुष्य कसे का असेना ते हसून खेळून जगा, कारण काळजी करून तुम्ही काहीच बदलू शकणार नाही. ज्याने तुमच्यावर प्रेम केले पण तुम्हाला साथ दिली नाही, अशा व्यक्तीला तुम्ही माफ करू शकाल का? हिरा तपासायचा असेल तर अंधाराची वाट पहा, कारण काचेचे तुकडे उजेडात देखील चमकू लागतात. आपण आयुष्यभर एकत्र राहू हे त्यांचं वचनही विचित्र होतं आणि मी पण विचारले नाही की प्रेमामध्ये एकत्र की आठवणीमध्ये एकत्र. तुमची नजर फक्त एकाच चेहऱ्यावर ठेवा, कारण प्रत्येक चेहऱ्याकडे नजर ठेवणे म्हणजे निष्ठा नसते. शक्तीची खरी ताकद ती लपवण्यात आहे, दाखवण्यात नाही. विश्वासावर इतकेही आंधळे होऊ नका की तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या लोकांचे खरे रंग सुद्धा दिसू शकणार नाहीत. जे निष्ठावान असतात ते प्रत्येकालाच आवडत नसतात. नातं निभावणारे कोणीही मिळत नाही, परंतु आवडून घेणारे मात्र प्रत्येक ठिकाणी उभे असतात. चांगल्या माणसांची कधीच परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांना मारता तेव्हा ते तुटत नाहीत, तर तुमच्या आयुष्यातून हळुवारपणे निसटून जातात. चांगल्या नशिबाचा एकच दोष असतो की तो वाईट नशिबांच्या घरी येत नाही. काही माणसं तुमच्यावर तितकंच प्रेम करतात जितकं ते तुमचा वापर करून घेतात. जिथे त्यांचा स्वार्थ संपतो तिथे त्यांचे प्रेम देखील संपते. लोक माझी स्वप्ने चोरू लागले आहेत, पण माझी तुम्हाला विनंती आहे की कधीतरी माझ्या वेदना चोरण्याचा प्रयत्न करा. मोठा माणूस होणे चांगली गोष्ट आहे, पण चांगला माणूस होणे त्याहूनही चांगली गोष्ट आहे. काही अपूर्णता होती जी कधीच पूर्ण झाली नाही. कोणी माझा होता पण तो कधीच माझा झाला नाही. काही उणीवा सुद्धा आवश्यक असतात. जर तुम्ही माणूस असाल तर माणूस वाटणे देखील आवश्यक आहे. एकमेकांच्या उणीवा सहन करण्यातच खऱ्या नात्याचे सौंदर्य असते.
कारण जर तुम्ही उणीवा नसलेली व्यक्ती शोधायला निघाल तर तुम्ही आयुष्यात एकटे पडाल. तुमच्या आठवणींचा खजिना आम्ही विकला असता तर आमची गणना आज श्रीमंतामध्ये झाली असती. आयुष्याच्या पुस्तकातली काही पाने फाटली, पण काही जणांना वाटले की आमचं आयुष्य संपलं. तुम्हाला कोणीही साथ देणार नाही. तुम्हालाच लढावे लागेल आणि स्वतःला सांभाळावे लागेल. तुम्ही जितकं घाबराल तितकंच लोक तुम्हाला घाबरवतील आणि तुम्ही जितकं जास्त हिंमत कराल तितकीच मोठी मोठी लोक तुमच्या समोर डोकं टेकवतील. यशस्वी होण्यासाठी या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे जो तुम्हाला मागे खेचतो आणि दुसरा म्हणजे जो तुम्हाला पुढे जाण्यास भाग पाडतो. जर आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर अगोदर त्यांना विसरा जे तुम्हाला विसरले आहेत. प्रेम जेवढे खरे असते तेवढ्याच वेदना देखील जास्त असतात. जर कोणाच्या स्वाभिमानावर वारंवार आघात होत असेल तर ते नातं कितीही मजबूत असलं तरी शेवटी तुटूनच जाते. तुम्ही लोकांकडून जितक्या जास्त अपेक्षा कमी ठेवाल तितकंच तुम्ही आनंदी राहाल. चांगला व्यक्ती त्याच्या खऱ्या बोलण्यावरून समजला जातो आणि चांगल्या गोष्टी तर भिंतीवर सुद्धा लिहिलेल्या असतात. बाहेरून शांत दिसण्यासाठी आतून खूप संघर्ष करावा लागतो. तुमच्यापासून दूर जाण्याचा आमचा काही हेतू नव्हता, पण जर तुम्ही आमचे नसताना आम्ही तरी तुमच्यासोबत कसे थांबणार? जेव्हा मी तुम्हाला दिसेल तेव्हा तुम्ही नाराज असाल, पण जर मी तुम्हाला दिसलेच नाही तर तुम्ही पुन्हा कधीच मला पाहू शकणार नाही. आधी स्वतःवर लक्ष केंद्रित करा, मग जर वेळ मिळाला तर आम्हाला ज्ञान द्या. ते स्वार्थाने नाते जोडत होते, पण आम्ही त्यांच्यातला स्वार्थच नष्ट करून टाकला. वाईट वेळ ही एक अशी तिजोरी असते जिथून आपल्याला यशाची शस्त्रे भेटतात. जे तुमच्यासाठी मरायला तयार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही जगायला शिका. तुम्हाला किती लोक ओळखतात हे महत्त्वाचं नाही, पण ते तुम्हाला का ओळखतात हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही चांगला विचार केला तर चांगलंच होईल आणि वाईट विचार केला तर वाईट होईल. लक्षात ठेवा की तुम्ही तेच बनता जे तुम्ही विचार करता. म्हणूनच आयुष्यात नेहमी चांगलाच विचार करा. मन मोठं असायला पाहिजे. बाकी मोठ्या मोठ्या गोष्टी तर इथे सगळेच जण करतात. जर राजासारखं जीवन जगायचं असेल तर गुलामासारखी मेहनत करावीच लागते. कुणाच्या मांडीवर डोके ठेवून झोपू नका, कारण तो जेव्हा तुम्हाला सोडून जाईल तेव्हा तुम्ही रेशमी उशीवर देखील झोपू शकणार नाही.
दुसऱ्यांवर नियंत्रण ठेवणे म्हणजेच खरी ताकद नाही, तर स्वतःवर नियंत्रण ठेवणे म्हणजेच खरी ताकद आहे.